नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला Navodaya असेल किंवा इतर कोणतीही स्पर्धापरीक्षा असेल, ज्या वेळेला स्पर्धा परीक्षेची तयारी करतो त्यावेळेला वेळेला खूप महत्त्व आहे. काही ठराविक वेळेमध्येच आपल्याला एखादं उदाहरण सोडवणं आवश्यक असतं. अशा वेळेला त्या उदाहरणामध्ये अनेक प्रकारच्या क्रिया असतात. त्या क्रियामधील गुणाकार ही एक क्रिया आहे. त्या गुणाकार जर स्टेप बाय स्टेप करत गेलं तर आपल्याला बराचसा वेळ लागतो. मग हा वेळ वाचवण्यासाठी आज आपण दोन अंकांचा गुणाकार ट्रिकनुसार कसा लवकरात लवकर करायचा हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ट्रिकने पाहण्याच्या अगोदर आपण जो जुन्या पद्धतीने गुणाकार करत होतो त्यासाठी लागणारा वेळ आणि ट्रिकनुसार लागणारा वेळ हा आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी एक उदाहरण घेतोय मित्रांनो, एकवीस गुणिले बारा यांचा जर गुणाकार करायचा ठरवला तर खालचे जे बारा आहेत यामधील एकक स्थानच्या अंकाने पहिल्यांदा आपण वरच्या संख्येला गुणत होतो. मग या ठिकाणी एकक स्थानी दोन आहे म्हणून या दोनने सर्वप्रथम आपण एकवीस या संख्येला गुणून घेऊयात. तर या ठिकाणी बघा, बे एक बे म्हणजे दोनने एकला गुणल्यानंतर उत्तर येतं दोन, म्हणून या ठिकाणी दोन लिहून घेतलं. त्याच्यानंतर बे दोन्ही चार, मग या ठिकाणी चार लिहून घेतलं, म्हणजे एकवीसला जर दोन गुणलं तर हे बेचाळीस आलं. त्याच्यानंतर एककाने गुणल्यानंतर दशक स्थानच्या अंकानं आपल्याला वरच्या संख्येला गुणायचं आहे. मग या ठिकाणी दशक स्थानी एक आहे म्हणून एकनं गुणण्याच्या अगोदर आपल्याला एकक स्थानच्या संख्येनं गुणल्यामुळे जे उत्तर आलेलं आहे त्याच्या खाली एक शून्य लिहावं लागेल आणि त्याच्यानंतर एकने गुणण्यास सुरुवात करावी लागेल. मग बघा मित्रांनो, एक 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 आणि एक दोन्ही दोन अशा प्रकारे या ठिकाणी आपण गुणाकार केला, म्हणजेच एकनं गुणल्यानंतर याचा जो गुणाकार आलेला आहे तो आलेला आहे दोनशे दहा. यांची बेरीज करून घेऊयात. मग या ठिकाणी बघा दोन शून्य दोन, चार आणि एक मिळून होतात पाच, दोनाशी दोन, अशा प्रकारे हे उदाहरण सोडवलं आणि याचं उत्तर आलं दोनशे बावन्न. आता हेच उदाहरण आपण आपल्या ट्रिकनुसार करून पाहूयात मित्रांनो. तर या ठिकाणी आपली ट्रिक काय म्हणते की सर्वात अगोदर गुणाकार करत असताना काय करायचं, तर एकक एकक स्थानचे जे अंक आहेत या एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करून घ्यायचा. मग एकक स्थानी अंक काय आहे, वरी आहे एक, खाली आहे दोन, म्हणून दोन आणि एक यांचा गुणाकार करून घेतला. मग बे एक बे म्हणजे उत्तर आलेलं आहे दोन. मग दोन हे उत्तर आपण उत्तरामध्ये लिहून घेतलं. त्याच्यानंतर दुसरी स्टेप काय म्हणते मित्रांनो, वरची संख्या आणि खालची संख्या या दोन्हीमधील जे अंक आहेत या दोन्ही संख्येतील अंकांचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आणि त्यांची बेरीज करायची. तर बघा या ठिकाणी दोन आणि दोन यांचा गुणाकार आपण सर्वात अगोदर करून घेऊयात. बे दोन्ही चार झालं आणि त्याच्यानंतर एकचा गुणाकार करून घेऊ, एक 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 म्हणजे बे दोन्ही चार अधिक एक यांचा जर बेरीज केली तर ती येते पाच मित्रांनो, आणि ती पाच आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे.
त्याच्यानंतर तिसरी जी स्टेज आहे ती आहे दशकस्थानचे जे अंक आहेत या दशकस्थानच्या अंकांचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी दोन आणि एक यांचा जर गुणाकार आपण केला मित्रांनो तर तो येतो बे एक बे, म्हणजे दोन आलेला आहे. ते दोन उत्तरामध्ये लिहून घेतलेला आहे. तर बघा एकवीस गुणिले बारा याचा जर गुणाकार आपण ट्रिकने केला तर अगदी काही सेकंदामध्ये आपण याचा गुणाकार करू शकतो आणि जो काही जास्तीचा वेळ लागणार आहे तो वेळ ही आपण वाचवू शकतो, जेणेकरून तो वेळ आपण आपल्याला लागणाऱ्या दुसऱ्या उदाहरणासाठी खर्च करू शकतो. पंचेचाळीस गुणिले त्रेसष्ट याच्यामध्ये एकक एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार हा करून घेऊयात. तर पहिली स्टेज जी आहे ती आहे एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार. मग या ठिकाणी पाच आहे आणि खाली आहे तीन, म्हणून पाच आणि तीन यांचा गुणाकार करून घेऊयात. तर पाच त्रिक पंधरा होतात. मग पंधरा आल्यानंतर उत्तरामध्ये पाच लिहित आहोत आणि हातचा उरला एक. त्याच्यानंतर दुसरी स्टेज जी आहे ती आहे मित्रांनो तिरकस गुणाकार. मग या संख्येमधील अंकांचा तिरकस गुणाकार करत असताना या ठिकाणी आपण पाच गुणिले सहा यांचा गुणाकार करूयात. पाच सक्क तीस झालं, त्याच्यानंतर हे तीस आणि हातचा आलेला एक मिळून होतात एकतीस. त्याच्यानंतर चार त्रिक बारा, मग ते एकतीस आणि बारा मिळून होतात त्रेचाळीस, म्हणून या ठिकाणी तीन लिहिलं, हातचे आले चार. त्याच्यानंतर दशक दशकाचा गुणाकार करून घेऊयात. तो बघा चार सक्क चोवीस आणि हातचे आलेले चार असे मिळून होतात अठ्ठावीस. मग या ठिकाणी आपण अठ्ठावीस लिहून घेतलं आणि उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे दोन हजार आठशे पस्तीस मित्रांनो. यानंतर पुढील उदाहरण पाहू मित्रांनो, तर त्र्याऐंशी गुणिले एकोणसत्तर अशा प्रकारचं एक उदाहरण घेतलेलं आहे. आता या ठिकाणी पहिल्या स्टेपप्रमाणे एकक स्थानचे जे अंक आहेत यांचा गुणाकार ठिकाणी आपण करून घेऊयात. तर बघा तीन आणि नऊ यांचा अगोदर गुणाकार करून घेऊयात. नऊ त्रिक सत्तावीस होतात, म्हणून या ठिकाणी आपण सात लिहून घेतलं. याच्यानंतर हातचे आलेले आहेत दोन. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेप आहे ती आहे तिरकस गुणाकाराची. मग या ठिकाणी आपण तिरकस गुणाकार करून घेऊयात. नवा आठ बहात्तर, बहात्तर आणि दोन चौऱ्याहत्तर झाले आणि सायंत्रिक अठरा, मग अठरा आणि चौऱ्याहत्तर मिळून होतात ब्याण्णव. मग ब्याण्णवला दोन हातचे घेतले नऊ. आता तिसरी जी स्टेप आहे ती आहे दशक स्थानच्या अंकांची बेरीज. मग या ठिकाणी आठ आणि सहा या अंकांचा गुणाकार केला. मग या ठिकाणी गुणाकार केल्यानंतर गुणाकार येतो साही आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि नऊ यांची जर बेरीज केली तर ती येते सत्तावन्न, म्हणजे त्र्याऐंशी गुणिले एकोणसत्तर यांचा जो गुणाकार आलेला आहे तो आलेला आहे पाच हजार सातशे सत्तावीस.